वाशीम जिल्ह्यातील पंचाळा ग्रामपंचायत येथे उत्सव समतेचा कार्यक्रम संपन्न. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे आयोजन आज दिनांक अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी वाशीम तालुक्यातील पंचाळा या गावातील ग्रामपंचायत या परिसरात उत्सव समतेचा हा कार्यक्रम स्वयं शिक्षण प्रयोग या संस्थेमार्फत मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. स्वयंशिक्षण संस्थेच्या वतीने वर्षा घुगे यांनी प्रास्ताविक भाषणात संस्थेची माहिती, स्थापना, संस्थेचे कार्य याची पद्धतशीर माहिती दिली. स्वयंशिक्षण प्रयोग ही संस्था ग्रामीण भागात एकोणीसशे त्र्याण्णव पासून कार्यरत आहे. संस्था सात राज्यात महाराष्ट्र, केरळ, बिहार, ओडिसा, आसाम, कर्नाटक, गुजरात तीन हजार दोनशे चौऱ्याहत्तरपेक्षा अधिक गावामध्ये शाश्वत शेती, पोषण, आरोग्य, पाणी, स्वच्छता, उद्योजकता, विकास या विषयास अनुसरून कार्यरत आहे. मालेगाव तालुक्यातील पन्नास गावे, वाशिम तालुक्यातील पन्नास गावे असे एकूण शंभर गावामध्ये दहा हजार महिला, सहा हजार शाळातील विद्यार्थी सोबत स्त्री पुरुष समानता, पाणी, आरोग्य, पोषण आणि स्वच्छता तसेच सेंद्रिय शेती, गाव कृतीगट, बळकटीकरण इत्यादी विषयावर काम करीत आहे. ग्रामपंचायतला सोबत घेऊन लोकसभागृहातून ग्राम आराखडा तयार करणे याची माहिती प्रास्ताविक माहिती संस्थेच्या वतीने वर्षा घुगे उपस्थित महिला गावकरी मंडळी यांना दिली. उत्सव समतेचा हा कार्यक्रम गावातून भव्य मिरवणूक काढण्यात आली व महिलांच्या आणि विद्यार्थ्यांच्या अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. निबंध स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, खुलजा सिमसिम, अडथळ्यांची शर्यत, सापशिडी, पाहुण्यांशी गप्पा, सेल्फी स्टँड अशा विविध प्रकारच्या स्पर्धा आयोजित केल्या होत्या. तसेच भारुड, लोकगीते, कलापथकच्या माध्यमातून स्वच्छता अभियान, सार्वजनिक वैयक्तिक स्वच्छता ई माहितीचा संदेश या कार्यक्रमाअंतर्गत देण्यात आला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पंचाळा ग्रामपंचायतचे सरपंच रहीम गवरे, उपसरपंच वंदना ताजने, त्याचप्रमाणे शाळेचे मुख्याध्यापक संजय देशमुख, केंद्रप्रमुख अशोक महाले, ममता इंगोले शिक्षिका, योगिता शिक्षिका, लक्ष्मी मोरे शिक्षिका, doctor Ganba Thorat, doctor Malati madam, doctor Pooja Gote, anganwadi सेविका सिंधुबाई भालेराव, अंगणवाडी मदतनीस छाया मोरे. त्याचप्रमाणे स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेचे जिल्हा समन्वयक काकासाहेब आडसुडे, तालुका समन्वयक आकाश पट्टेबहादूर, आरोग्य सखी कुसुम मोरे, ब्लॉक कोर्डिनेटर विजय सेगर उपस्थित होते. स्वयंशिक्षण प्रयोग संस्थेच्या वतीने कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी Varsha Ghuge master trainer, Shaika Parveen master trainer यांनी या कार्यक्रमाचे आयोजन, नियोजन व परिश्रम घेतले व तसेच आभार शायका परवीन मास्टर ट्रेनर यांनी केले. मालेगाव तालुका प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.